तर जय श्रीराम मित्रांनो, आपण आलो आहोत विदर्भातल्या जंगी शंकरपट तेलगाव कामठी इथे आणि इथे आलेले आज तहसील गटात खुशखबर झालेले बैलमालक याची बैलमालकाची थोडक्यात मुलाखत घेऊन. भाऊ, आपलं नाव काय?
माझं नाव रुपेश हरिहरजी बावनकर, मुक्काम नांदा गोमुख, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर. या ठिकाणी मला आज अ, आमंत्रित केलं तर मी नांदा गोमुखहून या ठिकाणी म, मोठ्या उत्कृष्टाने या ठिकाणी बैल हाकलाले इथे आलो.
हा.
पण आज माझ्या बैलांनी मला इथं खूप अशी म्हणजे मी खुशखबर दिली तर माझं मन असं मु- मु- हे होऊन गेलं की विपुलित होऊन गेलं की मला असं खूप आनंद वाटला की माझ्या बैलांना आज या ठिकाणी खूप सारा असा नंबर दिला. हे मला अभिमान अभिमान आहे या तेलगाव नगरीचा आणि या सगळ्या गावाचा. आणि माझा बैल अजून असाच पळो असे मी सगळ्याला विनंती करतो आणि देवाचरणी प्रार्थना करतो.
बैलाचं नाव काय दादा?
माझ्या बैलाचं नाव बादल आहे.
बादलची खरेदी कुठली आहे दादा?
बादलची खरेदी घोडेगावची आहे.
घोडेगाव. म्हणजे साधारण व्यापारापासून घेतला का मोठ्या गाडा मालकापासून?
अं, व्यापाऱ्यापासून घेतला.
व्यापार कितीला घेतला होता?
मी ह्या एका वर्षा अगोदर बैल एका लाखाचा घेतला होता.
एका लाखाचा.
हा.
आजपर्यंतची याची जंगी पहिले नंबर किती?
याची जंगी पहिला नंबर एक नांदा गोमुखला पहिला नंबर होता आणि बाकी मग अं, गाव गटामध्ये नांदा गोमुखला पहिला नंबर होता. त्याच्या बाद याच्या पहिला नंबर आता आज इथे तहसील गटामध्ये तेलगावला आला.
आजपर्यंत हा बादल कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळालेला आहे?
आजपर्यंत ह्या बादल अं, तेलगावच्या बनशी सोबत आणि अं, सामनेरचा सुलतान बैल आहे, सुलतान बैल सोबत सुलतान बैल सोबत अं, आपल्या मानेगावचा सिकंदर बैल आहे, सिकंदर बैलासोबत, अशा खूप साऱ्या बैलासोबत बैल पळाला.
तर या बादल कधी तीन फेऱ्याच्या मैदानात पुणे साईड गेलाय का?
नाही नाही नाही.
म्हणजे आता तुम्हाला जसा मौका पडला तर न्याल का तिकडे?
हो, नेऊ ना तिकडे मोका पडला तर.
तिकडे न्या.
हा.
तर याची खुराक काय काय आहे?
याची खुराक याला सकाळ संध्याकाळ, सकाळी तीन लिटर दूध, संध्याकाळी तीन लिटर दूध आणि या दोन टाइमला बाटा.
बादलच्या व्यायाम, दररोजचा व्यायाम काय काय आहे?
बादलला अं, रोज आम्ही एक किलोमीटर दीड किलोमीटर रोज गाडी अं, त्याला चक्कर मारतो अं, रोज स- संध्याकाळच्या टायमाला आणि त्याला रोज तलावामध्ये म्हणजे हप्त्यातून दोन वेळा पोहून देतो.
हं.
हो.
ठीक.
हो.